वाक गावले चक्रधर स्वामी मंदिर आहे. त्या मंदिरना दत्त जयंतीना नववा दिवस नवमीले खूप जुनी जत्रानी परंपरा आहे. आणि एनामा असं आहे की पूर्ण तालुका आणि तालुकाना बाहेरला सर्व भक्त तटे ईसन देवनं दर्शन लेतस. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे जो लोक कलावंत आहे, लोकनाट्य, त्या लोकनाट्यसनी परंपरा आहे की पूर्ण जिल्हाभर किंवा जिल्हाना ज्या बाहेरला लोकनाट्य कलावंत आहेत त्या सर्व तटी ईसन जे मानधन भेटी त्यांनावर कला सादर करानी आणि पूर्ण वर्षभरना त्याचा बुकिंगा किंवा सुपाऱ्या या त्या दिवसपासून सुरू करण्यात ही त्याचा खूप मोठी मानता आहे. आणि असं एक प्राचीन आणि खूप जुना इतिहास आपला वाघगावनी जी जत्रा आहे तिले लाभेल शे.